नमस्कार मंडळी, आज आपण कुरकुरीत बांगडा फ्राय बघणार आहे. त्याच्यासाठी बांगडे कट करून स्वच्छ धुवून त्याला 10 मिनटं लिंबू लावून ठेवून दिलेलं. त्याच्यानंतर हिरवं वाटण रेडी केलेलं आलं लसूण आणि कोथिंबीरचं, ते देखील बांगड्यांना लावून घेतलं आणि 10 ते 15 मिनटं तेही बांगडे आपल्याला तसेच ठेवून द्यायचे आहेत. तळण्यासाठी बांगडे आपल्याला एका भांड्यामध्ये 2 चमचे लाल तिखट मसाला घेतला आहे, थोडासा रवा ॲड केला, त्याच्यामध्ये थोडीशी हळद ॲड करायची आहे, त्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे ॲड करून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं आहे आणि टेस्ट अकॉर्डिंग आपल्याला मीठ मिक्स करायचं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर सर्व हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि पीठ मिक्स करून झाल्याच्यानंतर इथे मी पॅन ठेवलेला मम्मीने गरम करण्यासाठी, तर एक एक बांगडा घेऊन व्यवस्थित पिठामध्ये कोट करायचं आहे रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये. पीठ व्यवस्थित लागलं पाहिजे जेणेकरून क्रिस्पीनेस येतो मस्त. आणि हा बांगडा आता रेडी झाला आहे, पिठामध्ये आपण मिक्स करून घेतला आहे, त्याला आता तेलामध्ये ॲड केला आहे. असेच सर्व बांगडे आपण पिठामध्ये मिक्स करून व्यवस्थित त्याला कोट करून तव्यामध्ये टाकणार आहे आपण पॅनमध्ये, ज्या पॅनमध्ये आपण तेल टाकलं आहे. आणि मस्त असं त्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे, दोन्ही साईडून क्रिस्पी होत नाही तोपर्यंत. एक एक करून सर्व बांगडे तिने सोडून घेतलेत आणि ते बाकीचे बांगडे रेडी करून ठेवलेत. 4 बांगडे तव्यात सोडलेत आणि जास्त बांगडे नाही सोडायचे जेणेकरून ते पलटी करायला प्रॉब्लेम होईल. इथे बघा एक साईडून फ्राय झाले म्हणून दुसऱ्या साईडून पलटी करून घेतलेले आहेत बांगडे आणि एकदम इझिली फ्राय झाले आहेत. आणि पूर्ण जेवढे बांगडे टाकलेले तेवढे आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत बांगडे. आणि असे बनवाल तर खायला खूप testy लागतात आणि एकदम कुरकुरीत लागतं खायला बांगडा, रवा फ्रायवाला बांगडा. आणि असंच अलटून पलटून आपल्याला हे बांगडे फ्राय करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत बांगडे. बांगडा हा खायला खूप testy लागतो. आणि आता इकडून दुसऱ्या साईडून देखील फ्राय झाला आहे म्हणून आपण बांगड्याला परत व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. बांगड्याला आपण आता रिटर्न परत पलटी करून घ्यायचं आहे, अलटून पलटून बांगडा शेकवून घ्यायचा. बांगडा शेकायला थोडा टाईम लागतो आणि व्यवस्थित शेकवायचं आहे जेणेकरून खाताना एकदम क्रिस्पी लागला पाहिजे आणि कुठेही कच्चा राहिला नाही पाहिजे बांगडा. असं अलटून पलटून ते आपला बांगडा रेडी झाला आहे, पाहू शकता खूप testy लागतो. आणि एकदा असा बांगडा नक्की ट्राय करा. आमच्या रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. धन्यवाद.